CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
उद्याच्याला मुख्यमंत्री आपले महाराष्ट्राचे नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते मुनावळ्याला जल पर्यटनाचा शुभारंभ होतोय. जल पर्यटनाचा शुभारंभ उद्या होतोय, याला आपण सातारा जिल्ह्यातील नागरिक म्हणून आपल्याला सगळ्यांना आनंद आहे. पण हे जलपर्यटन सुरू करण्यामागं की म्हणजे 4 दिवसात 8 दिवसात घडलं असं नाही, कारण बऱ्याच 2 वर्षापासून याचा पाठपुरा आपले सातारा जावलीचे लोकप्रिय आमदार आमचे नेते सन्माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून होत आलेला आहे. म्हणजे गेल्या 8-10 दिवसात 15 वर्षातले जर का आपण प्रसारमाध्यमाच्या बातम्या किंवा सोशल मीडियाच्या बातम्या बघितल्या तर असं जाणवते आणि निदर्शनाचा प्रयत्न केला होता की गेल्या महिना 2 महिन्यात जे जलपर्यटनाला मंजुरी मिळाली, लगेच ताबडतोब भूमिपूजनाचा कार्यक्रम इथं होतोय. पण आपल्याला त्यासाठी छोटे फोटो आमच्याकडे आहेत, कारण ज्यावेळेला कोविडची परिस्थिती होती त्यावेळेला 22 मार्च 11 मार्च 2022 साली आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची दूरदृष्टी म्हणा किंवा त्यांचं मतदारसंघाचे असलेलं प्रेम म्हणा, की त्यांना माहीत होतं की कसल्या परिस्थितीत रोजगार हा औद्योगिक यातून रोजगार आपल्या मतदारसंघात होणार नाही आणि पर्यटनातून जेणेकरून या तालुक्याला समृद्ध कसं करता येईल या दृष्टीनं या कोयना शिवसागर जलाशयातील वॉटर स्पोर्ट्ससाठी बाबांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. त्यावेळेला विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समवेत मीटिंग लावून, मुंबईला मीटिंग लावून ह्या बजेट स्पीचमध्ये त्यांना घेऊन लावून याला मंजुरी दिलेली आहे. आणि त्यावेळचे विद्यमान म्हणजे त्यावेळचे तत्कालीन जिल्हाधिकारी यांनासुद्धा याचं जलपर्यटनाचं आपल्याला क्रेडिट दिलं की त्यांनी सुद्धा शेखर सिंग यांनी सुद्धा फार या पर्यटनासाठी बाबांच्या नेतृत्वात, म्हणजे बाबांनी त्यांना सांगितलं, सूचना केल्या, त्या पद्धतीने या पर्यटनाचं या बोट क्लबची सुरुवात सर्वे त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यानंतर स्वतः बाबांनी नवीन जिल्हाधिकारी दुडी साहेबांनी त्यांनाच त्यांच्या कानावर घातलं की शेखर सिंग साहेबांनी आम्ही यावेळेला तरतूद केलेली आहे आणि साहेब आपण त्या पुढचं हे करावं आणि मार्गाला लावावं. आज प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं कारणच हे की मुनावळे गाव हे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसलेच्या मतदारसंघात आहे आणि मतदारसंघातल्या लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा आणि मतदारसंघातल्या लोकांसाठी, नागरिकांसाठी एक वेगळं दालन उपलब्ध म्हणून बाबांनी प्रयत्न केलेला आहे. आणि परस्पर म्हणजे आत्ताच्या गेल्या 15 वर्षात बऱ्याच लोकांनी दाखवायचा प्रयत्न केला की कोण कोण म्हणते मी केलं, कोण म्हणते ह्यांनी केलं, म्हणजे ह्याचं पूर्ण क्रेडिट हे शिवेंद्रराजांना जातं. एवढं सांगायसाठी त्या पुराव्याशी आपण आज तुम्हाला सगळ्यांना निमंत्रित केलं आणि आपल्या आपल्या माध्यमातून एवढंच सांगू शकतो, मी आहे, रांजणे साहेब आहेत, दिपान आहेत, आम्ही सर्व त्या भागातलीच मंडळी आहेत की ह्या संपूर्ण प्रोजेक्टचं श्रेय हे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले दिलं आहे.
बऱ्याच लोकांमध्ये क्रेडिट घेणारे नेमके कोण आहेत मग?
नाही, आपण बघतोय की रोज पेपरला, म्हणजे आपण बघितलं असेल बाबा म्हणजे 10 दिवस फॉरेनला होते आणि पेपरच्या बातम्या बघितल्या आणि बातम्यात म्हणजे एका सुद्धा असं झालं नाही की बाबा ही सुरुवात शिवेंद्रराजेंनी केलं असं म्हणायचं कुणाचंच हे झालेलं नाही.
त्यामुळे आम्हाला पुन्हा एकदा आपण याच्या दृष्टीने फक्त आम्हाला हे सांगायचं की मतदारसंघात मुनावळे हे बाबांच्या मध्ये सरपंच आहेत, किरण इथं या लोकांचं त्यावेळेला आणि आज नाही की पाचवडपासून मुनावळ्यापर्यंत रस्ता MDR करून त्या राज्यमार्गात दर्जा जेणेकरून पर्यटकांना जवळ पडेल. त्या गावाला रस्ता नव्हता तर खाली बोटी बिटी जाव्यात, सर्वे करायला जाव्यात म्हणून त्या रस्ता सुद्धा त्याचा MDR करून ताबडतोब रस्ता, म्हणजे हा प्रकल्प गेल्या 2 वर्षापासून प्रयत्न शिवेंद्रराजेंनी केला. उद्या त्याचं भूमिपूजन होतंय, त्याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. परवानगी नव्हती तर सेंट्रल गव्हर्नमेंटची, हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर कुठला ह्याच्यात पहिला Secret act, official secret act त्याचा असा पाठपुरावा करून बाबांनी ते सुद्धा परमिशन घेतलेले आहे.
Secret act. Official secret act. नाही, विषय सगळ्यांना सांगायचा महत्वाचा असा विषय आहे. गेली 15 वर्ष आदरणीय शिवेंद्रराजे आमच्या सातारा जावली म्हणजे विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि गेल्या 15 वर्षामध्ये आमच्या कोयना विभागातली सगळी जनता ही जवळजवळ 80% जनता ही मुंबई किंवा कुठल्या तरी मोठ्या सिटीमध्ये उदरनिर्वाहासाठी पोटापाण्यासाठी विस्थापित आहे. ह्या सगळ्या लोकांना आपल्या गावाकडे कसं आणता येईल? भैया जसं म्हटले तसं उद्योग वगैरे कुठल्या प्रकारचे तिथं म्हणजे अवेलेबल नव्हते, पण पर्यटनाला कशा पद्धतीनं चालना देता येईल याचा सातत्यानं प्रयत्न आदरणीय महाराज साहेबांनी केला आहे. म्हणजे आता भैयांनी सांगितलेल्या पद्धतीनं ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट मधनं हे धरणाचा विषय उठवावा यासाठी मला वाटते 5 ते 7 वर्ष आपले तिन्ही आमदार म्हणजे पाटणमध्ये आहे, महाबळेश्वरमध्ये आहे आणि जावलीमध्ये महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली ऑफिशियल सिक्रेट ऍक्टमध्ये म्हणजे आमच्या सगळ्या भागातल्या लोकांना पाणी उशाला असून आमच्या शेतीला पाणी नव्हतं, कुठल्याही प्रकारच्या आमच्या बोटी त्याच्यामध्ये चालत नव्हत्या, मासेमारी करणाऱ्या लोकांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल होत होते. या सगळ्या प्रक्रियेसाठी महाराज साहेबांनी सातत्यानं प्रयत्न करून आपल्या राज्य शासनाच्या माध्यमातून ऑफिशियल सिक्रेट ऍक्टमधनं पहिलं हे धरण उठवलं. दुसरा विषय आता महाराज म्हणजे भैयांनी सांगितलं तसं हॅममधून पाचवड, कुडाळ, मेढा, कुसुंबी ते मला वाटते अगदी बामणोलीपर्यंत हा हॅममधनं मोठाच्या मोठा रस्ता आत्ता चांगल्या प्रकारे दर्जोन्नत होतोय. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आता सावरी ते पलीकडं आपल्या खेड नाक्यावर म्हणजे रत्नागिरीला जाणारा पूल एक आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली मंजूर झालाय. दुसरा पूल म्हणजे महाबळेश्वरमध्ये येणारे पर्यटक आमच्या जावली तालुक्यामध्ये खास करून आमच्या कोयना विभागामध्ये आले पाहिजे या दृष्टिकोनातून आपटी ते तापोळा हा पूल आदरणीय महाराज साहेबांनी आपले लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली तो पूल मंजूर करून आणलाय. छोटे मोठे बऱ्याचशा गोष्टी आदरणीय महाराज साहेबांनी म्हणजे महाबळेश्वरला येणारा पर्यटक जसा तापोळ्याला येतो किंवा कोकणात जातो तो कोकणातला पर्यटक आपल्या जावली तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये आला पाहिजे याचं सातत्यपूर्ण प्रयत्न आदरणीय महाराज साहेबांनी केलेत. आमच्या छोट्यातल्या छोट्या वाडी वस्तीपर्यंत फार मोठी विकासाची कामं आदरणीय महाराज साहेबांच्या माध्यमातून झालीत आणि ही कामं करण्यासाठी आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आपले लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमच्या या स्कुबाच्या प्रोजेक्टला मान्यता देणारे आपले लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं फार मोठं योगदान आदरणीय महाराज साहेबांना लाभलंय. तत्कालीन आमचे जिल्हाधिकारी आपले आदरणीय शेखर सिंग, आदरणीय आता आपले आताचे जिल्हाधिकारी दुडी साहेब, या सगळ्यांच्या मला वाटतंय चांगल्या सहकार्यामुळं आमच्या तालुक्यामध्ये किंवा आमच्या कोयना विभागामध्ये चांगल्या प्रकारचा प्रोजेक्ट होतोय आणि त्याच्यामध्ये स्थानिकांना रोजगार कसा उपलब्ध होईल आणि पर्यटन कसं वाढेल यासाठी सातत्यानं प्रयत्न आदरणीय महाराज साहेबांनी केलेत. बाकी कोणी काही जरी म्हणत असलं तरी आमच्या मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला माहिती आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आदरणीय महाराज साहेबांचा फार मोठा पाठपुरावा या सगळ्या प्रक्रियेमध्ये झालेला आहे आणि उद्या त्याचं भूमिपूजन होतंय याचा सार्थ अभिमान आम्हाला सातारा आणि जावलीतल्या सगळ्या जनतेला आहे. धन्यवाद.